Achalpur तालुक्यातील म्हसोना निवासी नामदेव बळीराम दहीकर, वय पस्तीस, हा भावाशी वाद करत प्राणघातक हल्ल्याप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात होता. आरोपी नामदेव दहीकर यास paratwada पोलीस तपासाकरता घटनास्थळी गेले असता नामदेव पोलिसांना चकमा देत फरार झाला. paratwada police station हद्दीतील रहिवासी पोलीस पाटील देवेंद्र गुलाबराव खंडेजोड यांच्या शेतात रखवालदार असलेले बळीराम बाबा दहीकर, वय साठ, हा गावात सणाकरता कुटुंबियांसोबत आले होते. विलास बळीराम दहीकर, वय एकतीस, यास नामदेव बळीराम दहीकर यांनी पैसे मागितले. विलास यांनी पैसे देण्यास नकार दिला आणि नामदेव दहीकर यांनी विलास दहीकर यांच्यावर लोखंडी पाईपने डोक्यावर प्राणघातक हल्ला करून हत्या करण्याचा प्रयत्न केला. जखमी युवकाचे वडील बळीराम बाबा दहीकर यांच्या तक्रारीवरून paratwada पोलिसांनी नामदेव दहीकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत ताब्यात घेतले आणि शुक्रवारला पोलिसांनी घटनास्थळी तपासाच्या अनुषंगाने आरोपीला घेऊन गेले असता त्यांनी पोलिसांना चकमा देत पळ काढला. पोलिसांचे पथक म्हसोना परिसरात नामदेवचा शोध घेत असून नामदेवबद्दल माहिती देणाऱ्याला योग्य बस बक्षीस देण्याचीही घोषणा पोलिसांनी केली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
Audio Jungle.